अजितदादांच्या अपघाती निधनानंतर महाराष्ट्र अजूनही धक्क्यातून सावरलेला नाही, पण दादांच्या चितेची राख थंड व्हायच्या आतच राजकारणाच्या पटलावर विलिनीकरणाचा एक असा धुवा उडवला जातोय, ज्याने संशयाचे दाट धुके निर्माण केले आहेत. शरद पवार गटाचे नेते आता अचानक दावा करत आहेत की 12 फेब्रुवारीला दोनही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार होत्या. विलिनीकरणाचा मुहूर्त ठरला होता. पण मित्रांनो, या दाव्यांमध्ये जितकी स्पष्टता दिसते त्यापेक्षा जास्त संदिग्धता लपलेली आहे. जितकं सरळ वाटतं तितकं सरळ हे राजकारण नक्कीच नाही. ज्या अजितदादांनी भाजपसोबत सत्तेचा संसार थाटला, त्या दादांनी इतक्या मोठ्या विलिनीकरणाची पुसटशी कल्पनाही भाजपला दिली नव्हती का? की दादांच्या निधनानंतर सहानुभूतीच्या लाटेवर स्वार होऊन शरद पवार गट स्वतःचं राजकीय पुनर्वसन करण्याचा प्रयत्न करतोय? अशा या विश्लेषणामध्ये आपण या विलिनीकरणाच्या कथेतले ते लूपहोल्स शोधणार आहोत, जे शरद पवार गटाच्या हेतूवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक आठवण, तुम्ही अद्याप चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच खाली सबस्क्राईबचं बटन दाबा, जेणेकरून महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाहीत. आता वळूया आपल्या मुख्य विषयाकडे. सर्वात पहिला आणि सर्वात कळीचा प्रश्न, जर विलिनीकरण होणार होतं तर पुढे काय? राष्ट्रवादी काँग्रेसचे दोनही गट एकत्र आल्यानंतर हा नवा पक्ष भाजपसोबत सत्तेत राहणार होता की विरोधी पक्षात बसणार होता? शरद पवार गटाचे नेते विलिनीकरण या शब्दाचा जप करत आहेत, पण सत्तेच्या समीकरणावर मात्र त्यांनी सोयीस्कर मौन बाळगलं आहे. बैठकीला उपस्थित असलेल्या एका ज्येष्ठ नेत्याच्या दाव्यानुसार अजित पवार गट आपल्या भूमिकेवर ठाम होता. आम्ही सत्तेतच राहणार आणि भाजपला पाठिंबा कायम ठेवणार. जर दादा सत्तेतून बाहेर पडायला तयार नव्हते तर मग शरद पवार भाजपसोबत जाणार होते का? आजवर भाजपवर आणि मोदी शहांच्या राजकारणावर तुटून पडणारे शरद पवार गटाचे नेते अचानक कमळासोबत संसार करायला तयार झाले होते? जर नाही तर मग हे विलिनीकरण म्हणजे केवळ एक पोकळ चर्चा होती का? सत्तेचा हा पेच सुटल्याशिवाय विलिनीकरणाची तारीख ठरवणं हे कोणत्याही राजकीय तर्कात बसत नाही. मग हा 12 फेब्रुवारीचा मुहूर्त नक्की कुणी आणि कोणासाठी ठरवला होता? दुसरा महत्त्वाचा पैलू म्हणजे दिल्लीचं राजकारण. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपच्या दिल्लीतील हायकमांडला शरद पवार यांना सोबत घेण्यात अजिबात रस नव्हता. देवेंद्र फडणवीस स्वतः सांगतात की अजितदादा त्यांच्याशी सर्व काही शेअर करायचे. मग ज्या दिल्लीच्या जोरावर दादांनी उपमुख्यमंत्रीपद मिळवलं, त्यांच्याशी त्यांचे फेविकॉल सारखे संबंध होते, त्या भाजपला अंधारात ठेवून दादा असा कोणताही निर्णय घेतील का? अजित पवार हे अत्यंत प्रॅक्टिकल नेते म्हणून ओळखले जातात. ते हवेत किल्ले बांधणारे नेते नव्हते. तर भाजपचा या विलिनीकरणाला विरोध होता तर दादांनी स्वतःच्या गटाचं अस्तित्व धोक्यात घालून शरद पवारांकडे जाण्याचा निर्णय का घेतला असता? इथे संशयाची सुई शरद पवार गटाकडे वळते. कदाचित चर्चा सुरू असावी, पण ती विलिनीकरणापर्यंत पोहोचली होती हा दावा केवळ दादांच्या अनुपस्थितीत स्वतःचं राजकीय वजन वाढवण्यासाठी केलं जात आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय.
विलिनीकरणाच्या या कथित चर्चेत आणखी एक रंजक वळण आहे. असं म्हटलं जातंय की अजित पवार गटाचा एक स्पष्ट आग्रह होता, शरद पवार गटातील त्या एका बड्या नेत्याला चर्चेपासून दूर ठेवा आणि विलिनीकरणानंतर त्यांना कोणतंही महत्त्वाचं पद देऊ नका. हा बडा नेता नेमका कोण हे सर्वांना ठाऊक आहे. दुसरीकडे जर अजितदादांच्या गटाचा एवढा तीव्र विरोध होता आणि शरद पवार गटातील काही नेते भाजपसोबत जायला तयार नव्हते, तर ते विलिनीकरण नक्की कोणत्या आधारावर होणार होतं? विलिनीकरणानंतर जर काही नेते बाजूला होणार होते तर मग त्याला एकत्रीकरण कसं म्हणता येईल? शरद पवार गटातच जर दोन मतप्रवाह होते तर मग विलिनीकरण ठरलं होतं असं ठामपणे सांगणं म्हणजे जनतेची दिशाभूल करणं नाही का? अजितदादांच्या निधनानंतर आता त्यांच्या गटातील नेते सुनील तटकरे यांनी विलिनीकरणाच्या चर्चा झाल्याच नाही असं म्हटलं आहे. ज्या चर्चा झाल्या ते फक्त झेडपी पुरत्या मर्यादित होत्या असा दावा देखील त्यांनी केला आहे. एनडीए सोबत जाण्याचा निर्णय अजितदादांचा होता आणि जर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला एनडीए सोबत यायचं असेल तर आमची काही हरकत नाही असं म्हणून त्यांनी शरद पवार गटाला धोबीपछाड दिली. दुसरीकडे आपल्याला आणखी एका गोष्टीकडे फार डोळसपणे पाहावं लागेल. ही गोष्ट म्हणजे सोशल मीडियावर फिरवल्या गेलेल्या एक व्हिडिओ, ज्यामध्ये विलिनीकरणाच्या चर्चेचा दावा केला जातोय. पण या व्हिडिओचं नीट निरीक्षण करा, यात फक्त आणि फक्त शरद पवार गटाचे नेते दिसतात. अजितदादांच्या गटाचा एकही महत्त्वाचा मोहरा या फ्रेममध्ये दिसत नाहीयेत. राजकारणात जेव्हा दोन मोठे गट एकत्र येतात तेव्हा दोनही बाजूंचे किंगमेकर टेबलावर असतात. मग इथे फक्त एकाच बाजूचे लोक का दिसत आहेत? अजितदादांच्या आपल्या सहकाऱ्यांवर विश्वास नव्हता असं म्हणणं कदाचित फारच बालिशपणाचं ठरेल. ज्या सहकाऱ्यांच्या साथीने दादा उपमुख्यमंत्री बनले त्या सहकाऱ्यांशिवाय दादा अशा चर्चेच्या टेबलावर नक्कीच बसणार नाहीत. सहकाऱ्यांना अंधारात ठेवून अशा प्रकारे चर्चा करण्याची अजित पवार यांची कधीच नियत नव्हती. त्यामुळे या साऱ्या गोष्टींवर शंका उपस्थित होत आहे. दुसरीकडे हा व्हिडिओ अजित पवार यांच्या निधनानंतर लगेच माध्यमांपर्यंत पोहोचवण्यात आला. तो पोहोचवण्यात कोणाचा फायदा असू शकतो याचा विचार केला तर त्या प्रश्नाचं उत्तर ज्याला या व्हिडिओचा राजकीय फायदा आहे त्यानेच पोहोचवला असेल. त्यामुळे अशा चर्चांमुळे कोणाला राजकीय फायदा होऊ शकतो ते सुज्ञ प्रेक्षकांना लगेच ध्यानात येईल. दुसरीकडे जर बारकाईनं पाहिलं तर या व्हिडिओला ऑडिओ नाहीये. बैठकीत काय बोललं जातंय याची काही कल्पना करता येत नाही. त्यामुळे नेमका अंदाज लावणं कठीण आहे. अशा परिस्थितीत जो तो आपल्या फायद्याचा अर्थ लावू शकतो. व्हिडिओ माध्यमांपर्यंत पोहोचवणाऱ्या गटानं या आवाज नसलेल्या व्हिडिओसोबत फक्त आपलाच मुद्दा पोहोचवण्याची खाटाटोप केली. लोक नक्कीच एवढे मूर्ख नाहीत की विना आवाज व्हिडिओवर विश्वास ठेवतील. यामुळे या व्हिडिओचा टायमिंग योग्य असला तरी विश्वासार्हतेवर मात्र प्रश्नचिन्ह आहे. अजितदादांच्या निधनानंतर हा व्हिडिओ आणि ही माहिती बाहेर येणं हा निव्वळ योगायोग आहे की एखादा पॅचवर्क करण्याचा प्रयत्न? दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थित केलेले प्रश्न महत्त्वाचे आहेत. अजितदादा माझ्याशी वैयक्तिक गोष्टी शेअर करायचे. मृत्यूच्या आदल्या रात्री आम्ही एक तास गप्पा मारल्या, मग त्यांनी विलिनीकरणाचा शब्दही का काढला नाही?
फडणवीस सारख्या चाणक्य नेत्याला अंधारात ठेवून दादा एवढी मोठी खेळी करतील हे पटण्यासारखं नाही. विशेषतः जेव्हा विरोधी गट जेव्हा सत्तेत सहभागी होणार होता. राजकारणात टायमिंगला खूप महत्त्व असतं. अजितदादांच्या जाण्याने राष्ट्रवादी काँग्रेसचा गट आता नेतृत्वासाठी चाचपडत असेल असं शरद पवार गटाला वाटत असावं. अशा वेळी आम्ही तर 12 तारखेला एकत्रच येणार होतो असं सांगून दादांच्या कार्यकर्त्यांची सहानुभूती मिळवण्याचा हा एक प्रयत्न असू शकतो. जेव्हा मुख्यमंत्री म्हणतात की या दुःखी प्रसंगी मला राजकारण करायचं नाही, नाहीतर मी बरंच काही बोललो असतो, तेव्हा त्याचा अर्थ स्पष्ट होतो की पडद्यामागे घडणारं राजकारण हे शरद पवार गटाने मांडलेल्या चित्रापेक्षा खूप वेगळं आहे. अजित पवार हे शब्दाचे पक्के नेते म्हणून ओळखले जातात. त्यांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय उघडपणे घेतला होता. घेताना ते लपून छपून का करतील? शरद पवार गटातील काही नेते सांगतात की दादा आधी तयार नव्हते, पण नंतर कुटुंबासाठी तयार झाले. हा कौटुंबिक अँगल देऊन दादांच्या राजकीय भूमिकेला कमकुवत दाखवण्याचा हा प्रयत्न तर नाही ना? अजितदादांच्या निधनामुळे निर्माण झालेली पोकळी भरून काढण्यासाठी आणि राष्ट्रवादीच्या मतदारांना पुन्हा आपल्याकडे खेचण्यासाठी विलिनीकरणाचं गाजर दाखवलं जात असल्याचा संशय बळावत आहे. भाजपसोबत जाण्याबाबत शरद पवार गटाने कधीही आपली भूमिका स्पष्ट केली नाही. मग विलिनीकरणानंतर सत्तेचं काय झालं असतं याचं उत्तर आजही अनुत्तरित आहे. मित्रांनो, विलिनीकरणाच्या या कथेत अनेक कच्चे दुवे आहेत. पहिलं म्हणजे भाजपला कल्पना नसणं, दुसरं म्हणजे सत्तेच्या समीकरणावर शरद पवार गटाचं मौन, तिसरं म्हणजे विलिनीकरणाच्या बैठकीत फक्त एकाच गटाची उपस्थिती आणि चौथं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दादांच्या निधनानंतरच या चर्चांना उधाण येणं. या सर्व गोष्टी शरद पवार गटाच्या हेतूवर संशय निर्माण करतात. अजितदादा आता हे सत्य सांगायला आपल्यात नाहीत आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन ही विलिनीकरणाची स्क्रिप्ट लिहिली जात आहे का? जर खरोखरच विलिनीकरण होणार होतं तर शरद पवार गट आजही भाजपसोबत जायला तयार आहेत का? याचं उत्तर त्यांनी द्यायला हवं. जोपर्यंत सत्तेच्या भूमिकेवर स्पष्टता येत नाही तोपर्यंत 12 फेब्रुवारीचा तो मुहूर्त हा केवळ एक राजकीय बनाव वाटत राहील. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार गटाचे हे दावे खरे आहेत की हे केवळ सहसहानुभूती मिळवण्याचं राजकारण आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. महाराष्ट्राच्या राजकारणातील या गूढ प्रकरणावर आपली नजर कायम राहील, त्यासाठी थोडक्यातला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.